मुलांनो, काल आपण सोप्या पद्धतमध्ये जर आपले पाढे पाठ राहिले नाही तरी आपण सोप्या पद्धतीने लिहू शकतो. फक्त आपले काय पाठ पाहिजे? 1 ते 100 अंक. काल आपण ते शिकलो आपण. ते कोणत्या पद्धतीने हे 5 पर्यंत मी उद्या काल तुम्हाला शिकवलं. शिकवलं ना? शिकवलं. आज 6 आणि 7चा पाढा कसा लिहायचा ते तुम्हाला शिकवणार आहे. कोणता? 6 ते 7. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. हा झाला आपला 6चा पाढा. 6 एक 6, 6 2 12, 6 3 18, 7 चौक 24, 6 पंचे 30, 6 सम 36, 6 सतम 42, 6 आठम 48, 6 नऊ 54, 6 दहा 60. अशाच पद्धतीने 7चा पाढा सुद्धा असा येईल मुलांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. हा झाला आपला सातचा पाढा. बघा, सात एक सात, सात दुणे 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचे 35, सात सक 42, साती साती 49, साती आठे 56, सात नऊ 63, सात दहा 70. आज अशा पद्धतीने आपला सहाचा आणि सातचा पाढा आज तुम्हाला समजवलं मुलांनो. ते कशा पद्धतीने लिहायचं, ते लिहिल्यानंतर अशा पद्धतीने तो पाठ करायचा. समजला ना?